नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, परवा जयंत केसरीचं 1 BHKचं फ्लॅटचं मैदान होणार आहे. तर मित्रांनो, आपला टॉपचा नंदी म्हणजे पिस्टन 2211. मित्रांनो, पिस्टन 2211चा पैरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो, पिस्टन 2211चा पैरा आहे कॉकटेलसोबत. मित्रांनो, कॉकटेल आणि पिस्टन ही जोडी आपल्याला 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात पलताना दिसणार आहे. आणि दुसरा टॉपचा नंदी म्हणजे रुचमे हिंद केसरीचा गुलालाचा मानकरी असणारा कलंबीचा शंभू. तर मित्रांनो, कलंबीचा शंभूचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, कलंबीचा शंभूचा पैरा आहे पैलवानसोबत. तर मित्रांनो, पैलवान आणि कलंबूचा शंभू ही जोडी दिसणार आहे. अशा प्रकारे 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात पिस्टन आणि कॉकटेल तसेच कलंबीचा शंभू आणि पैलवान ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ सुंदरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.